फर्स्ट पहिला घ्यायचं छाती. आता छातीची घडी घेताना पूर्ण गोल राऊंड मध्ये घ्यायचं. किती आलं हे?
40.
40.
40.
40चा चौथा भाग 10, त्याच्यामध्ये 1.5 किंवा 2 इंच मिक्स.
10.
समजलं? घडी टाकते असं मोंढ्याच्या तिथून.
और लिख के दिखाओ ना.
आता हे उंची यांच्या शोल्डरवर ठेवायचं ना ब्लाऊजच्या, यांच्या ओरिजिनल शोल्डरवर ठेवायचं आणि उंची बघायची. असं किती आहे?
13. 15.
13 आहे.
13 है. 13.
13. त्याच्यामध्ये प्लस किती करायचं?
14.
1 इंच, 14.
1.
हे झालं. आता पुढचा गळा. गळा हवा तेवढं विचारायचं, असा ठेवायचा क्रॉसमध्ये, इथंच ठेवायचं, असं यायचं नाही.
6 है ना? 6 है.
हा किती आहे गळा?
6.
6. पाठीमागचा गळा, आता ह्यांचा जसा गळा आहे तसं उंची किती होती? आता 13वर होती.
13.
असं ताई असं ठेवा. 13. तर हे शेवटला इथं 13 ठेवायचा, इथं शेवट त्यांची जिथं उंची आहे तिथं. आणि इथं बघायचं किती आहे गळा हे?
6.
6.
6.
6चा गळा. आणि शोल्डर तर मग तुम्हाला ड्रेसवर सांगितलं होतं, त्याच पद्धतीने शोल्डर घ्यायचं. किती येतं यांचं?
16.
15.
15.
15चा तिसरा भाग करायचा,
15चा तिसरा भाग.
1 म्हणजे चौथा, थोडक्यात पट्टी एक तिसरा होतो. 3. 3. आणि मोठा किती घ्यायचा? गळा रुंदी किती घ्यायचा? 2.5. त्याचा तक्ता वेगळा असतो. हा, म्हणजे उंचीवर अवलंबून, उंची आणि छातीवर अवलंबून मोंढा आणि शोल्डर काढायचा. समजलं? आणि शेवटचा आहे कंबर. हे बॉडी पार्ट मध्ये झाला. असा कंबर म्हणजे ब्लाऊजची कंबर इथं येते. हा इकडे घ्या चाल. आता बाही लांबी ह्यांच्या शोल्डर, आता शोल्डर व्यवस्थित बसला असेल ठेवणं, नाही तर ह्यांच्या शोल्डरवर ठेवायचा जे बांधा असतो तिथं. आणि उंची किती पाहिजे सरळ स्ट्रेट हात ठेवा. त्याच्यामध्ये 1.5 इंच, साधा जर ब्लाऊज शिवायचा असेल तर 1.5 इंच, अस्तरचा शिवायचा असेल तर 1 इंच. आणि ह्यांना दंडघेर आता किती पाहिजे, एवढी उंची पाहिजे का एवढी पाहिजे, त्याच्यावर तिथं दंडघेर काढायचा. किती आलं हे? 11. 11चा दुसरा भाग 5.5. एवढंच आहे. समजलं का?
समोर पार्ट ऑटोमॅटिक
ऑटोमॅटिक निघतात ते, कटोरीच्या ह्याच्यात माप नसतात, ऑटोमॅटिक आहे हे. कंपल्सरी इथून 2.5 इंच कंपल्सरी ठेवायचं. हे जे ठेवलं ना मी इथून मोंढ्यामधून पुढच्या 1 इंचाच्या कंपल्सरी 2.5 इंच इथून निघतो, ह्याच्यात कटोरी निघत नाही आपल्या मापामध्ये. एवढ्याच मापा लागतात, छाती, उंची, कंबर, शोल्डर, गळा रुंदी, मोंढा, बाही, बाही, बाही गडी, एवढंच. शोल्डर, गळा रुंदी, मोंढा हे तिन्ही पण आपण ह्या उंचीवर आणि छातीच्या घडीवर काढायचं.
तक्ते असतात ह्याचे काढलेले. तुम्हाला मी सांगितलं कितीला किती घ्यायचंय, कितीला किती घ्यायचंय, शोल्डर कोणाला किती घ्यायचं, गळा रुंदी कोणाला किती घ्यायचंय. हेल्दी असल्या 40च्या पुढे गेली छाती की त्याला 6चा शोल्डर टाकायचा, 3 गळा रुंदी 3 शोल्डर. हा, हेल्दी असणारला. आणि जे स्लिम असतात त्यांना 3 शोल्डर आणि गळा रुंदी 2.5. आणि जे लहानच लय स्लिम असतात लहान, त्यांना 2.25चा गळा रुंदी आणि 3 शोल्डर ठेवायचं. एवढ्याच पार्ट निघतात. कटोरी आहे का याच्यामध्ये? कुठे दिसते कटोरी? कटोरी दिसते नाही ना? कटोरी आपल्या मापामध्ये नाही. आपला इथून जे 2.5 इंच घ्यायचा कंपल्सरी, त्याच्यावर बरोबर राऊंड देऊन इथं कटोरी तयार होते. हे कटोरीचे किती, कटोरी 6ची का 5ची घेतात, भरपूर टेलर लोक घेतात, आपल्यामध्ये नाही तसं. हे बरोबर परफेक्ट माप बसतंय, तुम्ही शिवून पण बघा. एकदम कटोरीचा माप 1 टकचा, 4 टकचा, परत प्रिन्स कटचा, हे सगळे माप सेम येतात आपल्या याच्यात, काहीच बदल येत नाही. कटोरीचा वेगळा, ह्याचा त्याचा वेगळा अजिबात नाही. हेच माप काढायचे, छाती, उंची, कंबर, बाही लांबी, बाही घडी झालं. गळा, पुढचा गळा, मागचा गळा, एवढंच.